हा, नाद करते काय यावाच लागते पिंपळगावला.
बर बर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ. आणि मित्रांनो, आजपासून निलाव ग्राउंडवरती चालू झाले. आवक बघू शकता. दररोज शेडमध्ये राहायचे तर आवक थोडी कमी वाटायची, पण आज जर बघितलं तर ग्राउंडवरती जवळपास एक दोन तीन चार पाच ते सहा लाईनी ट्रॅक्टरचे झाले. पण ट्रॅक्टर पण असे थोडे अंतर ठेवून लावले आणि पिकअपच्या जवळपास तिकडे तीन लाईनी. बाजारभाव परिस्थिती काय मित्रांनो जाणून घेऊ. आज काय परिस्थिती आहे बाजारभावात, काय बदल आहे, सरासरी किती आहे, किती ट्रॅक्टर आणि पिकअपमधील तुम्हाला दोन्ही पण बघायला मिळणार आहे. जेणेकरून जे सरासरीचे बाजारभाव आहे, उन्हाळा कांदा लाल कांदा जर असं आला असेल तर लाल कांद्याचे पण घेऊ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे लाल कांदा उन्हाळा कांदा बाजारभाव बघायला मिळणार आहे, गोल्टी खाद आणि सुपर क्वालिटीचे. चॅनलला कनेक्ट राहा फार्मासिटीला, जेणेकरून उद्याचे येणारे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. सध्याची परिस्थिती निलाव चालू आहे तिकडे पिकअपची, ट्रॅक्टरचे चालू होतील आता. धन्यवाद. माल मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, ड्राय माल एक साईज मध्ये, सुकापूरचा गावठी. काय गेला? बावीसशे पुरा. बरं, बावीसशे रुपये, टू थाउजंड टू हंड्रेड Sukapur. खोरीपाटा काय गेला हो दादा? मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचा आहे, गावठी कांद्याचा आपण.
पंधराशे पंचवीस रुपये गेलेले आहे.
पंधराशे पंचवीस रुपये. ठीक आहे. गोल्टा थोडा गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, पंधरा पंचवीस. मातेरेवाडी काय भाव गेला दादा? पासष्ट. ठीक आहे, सोळाशे पासष्ट रुपये मातेरेवाडीचा कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार सहाशे पासष्ट रुपये, पंचेचाळीस पन्नास. गुलाबी कलर आहे, साईज चांगली मित्रांनो, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली? एकोणावीसशे पंधरा पन्नास. बरं, साडे एकोणावीस रुपये. उंबरखेडचा आहे का हा पण मित्रांनो? एक साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पिंपळगावचा. काय गेला दादा? बावन्न, साडे अठराशे रुपये, अठरा बावन्न, पिंपळगाव बसवंत. ठीक. काय गेला दादा?
सतरा साठ
साठ, सतराशे साठ रुपये.
सतराशे साठ
कुठले?
नांदेड सटा तालुका.
सटाणा तालुका. सतराशे साठ रुपये, एक हजार सातशे साठ. कांदा क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस. कोल्टा क्वालिटी बाराशे एक्कावन्न रुपये, साडेबारा. कुठले दादा? काय गेला पचकेश्वर? पंचवीस. बर, सव्वा तेरा. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, तेराशे पंचवीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, पंचवीस करचा पंचकेश्वर. साईज कलर एक साईज आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज पन्नास प्लस एक साईज मध्ये. कुठले दादा? काय गेला? अठराशे पाच रुपये, एक हजार आठशे पाच रुपये.
आम्हाला चांगला अनुभव आला. काय वाटत नाही त्याला.
अठरा सौ अठरा सौ रुपये, अठरा सौ एक रुपया, दोन, तीन, चार, पाच, छे, ग्यारह, चौदा.
काय गेला दादा? अठरा किती? पस्तीस. एक हजार आठशे पस्तीस रुपये, अठरा पस्तीस. कांदा क्वालिटी एक साईज मित्रांनो, सगळा पन्नास प्लस साईज आहे कांदा. कुठले दादा कांदे? कुंभारी. कुंभारीचे की? बियाणं कोणते आपले? येलोरा. गावठी कांदा आहे मित्रांनो सुरगाण्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची गावठीमध्ये. सोळाशे गेला का माऊली? एक हजार सहाशे रुपये, सोळाशे. सुरगाणा का? सुपर क्वालिटी मित्रांनो, गावठीमध्ये गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज मध्ये सुपर क्वालिटी. काय गेला? चोवीसशे बावन्न रुपये, साडे चोवीस. करंबाळे कुठं? कनाशी. बर, बियाणं कोणते? घरगुती. एकोणावीसशे चाळीस रुपये करमाळे, एकोणावीस चाळीस. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये एकोणावीसशे चाळीस रुपये. सुकापूर मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गोल्ड टॉपलेस असेल थोडा. काय गेला जाधव? सोळाशे. सुकापूर गावठी सुकापूर. बाकुर्डे साईज मोठी मित्रांनो, पंचावन्न प्लस साईज सगळी गुलाबी कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज एक गुलाबी कलर कांदा आहे, डबल पत्ती. काय गेला? चोवीसशे. बाकुर्डे. बियाणं कोणतं आहे माऊली याचं आपलं? करायचंय. चोवीस ऐंशी, एक दोन हजार चारशे ऐंशी रुपये आजची पावती, चोवीस ऐंशी. काय गेला माऊली? एकोणावीस नव्याण्णव, टू थाउजंड, दोन हजार रुपये झाला. तरा कुठले?
दरेगाव.
दरेगाव, तालुका? बर, हातगडचा कांदा आहे, एकोणावीसशे नव्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. सावरपाडा किती गेला?
एकोणावीसशे तेवीस.
एकोणावीस तेवीस, सव्वा एकोणावीस झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, सव्वा एकोणावीस रुपये, एकोणावीसशे तेवीस, सावरपाडा. काय भाव गेला हो काका दादा? एकोणावीसशे एक रुपये. कुठला कांदा आहे? वडनेर भैरवचा कांदा आहे मित्रांनो, साईज मोठ्या साईज मध्ये एक साईज कांदा आहे, एकोणावीसशे रुपये. बियाणं कोणते माऊली आपले? प्रशांत. सतराशे चाळीस रुपये गावठी कांदा आहे मित्रांनो आपण, सतरा चाळीस रुपये. बंधारपाडा का? बर, किती गेला दादा?
दोन हजार. नात करते काय यावाज लागतंय.
यावंच लागतं, खोटं बोलायचं नाही.
पिंपळगाव, पिंपळगाव.
हा, क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये बोरगावचा कांदा आहे गावठीमध्ये. काय गेला? दोन हजार ऐंशी रुपये. बर, एकवीसशेला वीस रुपये कमी, दोन हजार ऐंशी. कुठले दादा? बियाणं कोणतं आहे आपलं?
इकडे घ्या ना, आपले घ्या ना.
बर बर बर, प्रशांतचं बियाणं आहे का?
प्रशांत आहे.
काय वाटतं, कस काय मंडी परिस्थिती कस काय?
हा, मस्त आहे ना.
चांगले आहे ना?
हा, नात करते काय यावाज लागते पिंपळगावला.
बर बर. सोळाशे एकसष्ट रुपये मित्रांनो, हा पण गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये सोळा एकसष्ट. कुठले दादा? सुकापूर. बर, किती गेला माऊली? चोवीसशे. बर, चोवीस पंच्याहत्तर, पावणे पंचवीस. कुठला कांदा आहे?
बेंदीपाडा.
बेंदीपाडा. बियाणं कोणतं आहे आपले?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. चोवीस पंच्याहत्तर झाला. कांदा क्वालिटी बघू शकता. चोवीस पंच्याहत्तर, बेंदीपाडा. एकोणावीसशे चाळीस रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे पन्नास प्लस. जांबुडके, तालुका दिंडोरी. बर, काय गेला दादा?
चौदाशे पंचवीस.
चौदा पंचवीस, सव्वा चौदा रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. दिंडोरी का? बर, काय गेला माऊली? चोवीसशे रुपये. जिरवाडे का? बर, चोवीसशे एक्क्याण्णव रुपये. पंचवीसला नऊ रुपये राहिले. बियाणं कोणतं याचं?
समृद्धी.
स्वरा समृद्धी. बर, जिरवाडेच ना? तालुका? बर. दावचवाडी. काय भाव गेले? सोळाशे सत्तर रुपये, एक हजार सहाशे सत्तर. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सोळा सत्तर रुपये झाला. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी, दावचवाडी. हा पण सुपर क्वालिटी गावठी माल आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये, साईज सगळी पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. काय भाव गेले?
बावीसशे.
बावीसशे वरती, पुरा बावीसशे झाला का? ठीक आहे. कुठले आहे माऊली?
एक नऊ.
एकलर आहे दे- कळवण?
नाही.
दिंडोरी. बर, काय भाव गेले हो दादा? सोळाशे साठ रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, सोळाशे साठ रुपये. होणार आहे का? काय भाव गेला माऊली? बावीसशे. गुलाबी कलर मध्ये कांदा, साईज बघू शकता कांद्याची, बावीसशे. बियाणं कोणतं आहे काका?
हा?
बियाणं कोणतं आहे आपलं?
गजानन आणि चव्हाण.
बरं, मिक्स आहे का दोन्ही?
हो.
ठीक आहे, बावीसशे रुपये होणार. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो आपण कलर क्वालिटी बघू शकता. साईज सगळी पन्नास प्लस आहे कांद्याची. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. कलर क्वालिटी, बोर दैवतचा कांदा आहे गावठी. काय गेला?
तेवीस साठ.
तेवीस साठ. कुठले दादा?
ए, मी इकडे द्या ना, मुलाखत घ्या ना.
तेवीसशे साठ.
तेवीसशे साठ. कुठले? गाव कोणतं आहे?
बोरदेव.
बोरदैवत. ठीक आहे, तेवीसशे साठ रुपये.
उभं राहायचं.
सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो आपण क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा आहे. कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. गावठी मध्येच आहे, पन्नास प्लस साईज. देवळीवणी. काय गेला?
पंचवीसशे तीस रुपये.
पंचवीसशे तीस रुपये हायेस्ट, पंचवीसशे तीस, देवळीवणी. तालुका?
कळवण.
आणि बियाणं कोणतं आहे आपले?
येलोरा.
येलोराचं बियाणं. ठीक, पंचवीसशे तीस. tractormadhilkanda निलाव चालू झाले मित्रांनो. सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळतील. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा हे?
पंधराशे नव्वद.
पंधरा नव्वद, सोळाला दहा रुपये कमी. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, पंधरा नव्वद. सावरगाव. बर, काय गेला माऊली? अठराशे. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, अठराशे रुपये. मीडियम साईज, एक साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार आठशे रुपये उंबरखेड. तेराशे बावन्न रुपये, साडे तेराशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी आहे. क्वालिटी बघू शकता, साडे तेराशे उंबरखेड. सोळा नव्याण्णव, सतराशे झालं जवळपास. क्वालिटी बघू शकता, एक साईज कांदा आहे. सोळाशे नव्याण्णव.
अच्छा, ठीक है.
सतराशे बावन्न रुपये. वणीचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार सातशे बावन्न. गावठी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? एक्कावन्न. कुठला आहे कांदा? बापकेटाचा कांदा आहे, साडे सोळाशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतीस? घरचे. बर, सोळाशे रुपये. कुठला आहे कांदा? बापखेडाचा आहे, सोळाशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार सहाशे एक. जरा मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज मध्ये एक गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. छोटा ट्रॅक्टर आहे. किती गेला माऊली? पंधरा पाच, एक हजार पाचशे पाच रुपये. खेरवाडी का? हो. बर. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. आजचे कांदा निलाव हे ग्राउंडवरती मित्रांनो, त्याच्यामुळे आज जवळपास तीन लाईन या पिकअपच्या लागल्या आहे. बाकीच्या ट्रॅक्टरच्या क्वालिटीनुसार सर्व बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. काय भाव गेले काका?
सतराशे रुपये.
सतराशे. कुठला आहे कांदा आपला?
मुंगसरा नाशिक.
मुंगसऱ्याचा कांदा आहे, सतराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. ठीक, धन्यवाद. काय गेले माऊली? किती गेले?
काय साडे सोळा.
साडे सोळाशे रुपये. कुठले कांदे काका? मुंगसऱ्याचे कांदे साडे सोळाशे रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. ठीक. सतराशे त्रेपन्न रुपये. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो, डबल पत्ती. साईज बघू शकता, साईज आहे पन्नास प्लस. कुठले कांदे काका? रानवड. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. सोळाशे साठ रुपये. कुठला कांदा आहे? कनकापूर देवळा. बर, सोळाशे साठ रुपये. क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेले दादा? साडे तेराशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, साडे तेराशे रुपये. कुठला कांदा आहे दादा? नांदुर्डी. बर, नऊशे पंचवीस रुपये. गोल्टी ॲव्हरेज कलर. कुठले? सुरगाणा. तीनशे अकाउंट गेली का? कुठली खाद? बर, सव्वा तीनशे. काय भाव गेले दादा? सोळाशे ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे मित्रांनो पन्नास प्लस साईज येईल कांद्याची, सोळा ऐंशी. कुठले दादा कांदे? सारोळे. बर, काय भाव गेले काका? चौदाशे एक रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, चौदाशे एक रुपये. कुठले कांदे का? हा, खेलदरी. बर, काय भाव? एकवीसशे एकोणावीसशे बावन्न रुपये. साडे एकोणावीस रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार नऊशे बावन्न रुपये. कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. कुठले काका कांदे?
माळीवाडा.
माळीवाडा.
अनवड.
रानवड. काय भाव झाला?
पाहिला नाही.
पाहिला ना? सतराशे एकतीस रुपये. रानवडचा कांदा आहे एक हजार सातशे एकतीस रुपये. किती गेला माऊल्या? का हो? काय भाव गेले काके? अठरा एक्कावन्न, साडे अठराशे रुपये. कुठले कांदे? कांदळ. क्वालिटी चांगली मित्रांनो, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, डबल पत्तीमध्ये. काय भाव झाले? एकोणावीसशे. आडगाव. ठीक आहे, आडगाव रेपाळचा कांदा आहे, एकोणावीसशे रुपये झाला, डबल पत्तीमध्ये. साईज चांगली. किती गेला माऊली?
अठरा चाळीस.
अठराशे चाळीस रुपये, एक हजार आठशे चाळीस. गुलाबी कलर मध्येच कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? दरसवाडी. बियाणं कोणतं आहे सर? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. काय गेला आपला?
सोळाशे चाळीस.
सोळाशे चाळीस रुपये. कुठला आहे दादा कांदा?
ओझर.
ओझरचा कांदा आहे, एक हजार सहाशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज येईल. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
हे आपलं याचं आहे, कोल्हापूर संगी घरचं आहे.
पुन्हा फुरसुंगी. ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. चौदाशे रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, चौदाशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठले कांदे?
कोटमगाव.
कोटमगाव. काय गेले माऊली? सोळा बावन्न, साडे सोळाशे रुपये. कुठले बाबा कांदे? भुसे बेंडाळी. बर, भुसाचे कांदे मित्रांनो, साडे सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतं काका आपलं? येलोराचं बियाणे. ठीक. काय गेला गोल्टी?
अकरा
अकराशे एक्क्याऐंशी रुपये. गोल्टी हे गोल्टा गोल्टी. कुठले? धोडांब्याचे. ठीक.
चौदाशे रुपये.
चौदाशे ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, चौदाशे रुपये. कुठले?
भेंडी सतरा साठ.
सतराशे साठ रुपये, एक हजार सातशे साठ. कुठला कांदा आहे?
शेतेगाव.
चितेगाव. दोन हजार पूर्ण सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कलर आहे गुलाबी कलर मध्ये, साईज बघू शकता कांद्याची पन्नास प्लस. कुठले दादा कांदे?
शिंपी टाकळी.
शिंपी टाकळीचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं त्याचं?
घरगुती.
घरगुती बियाणे. ठीक आहे. शिंपी टाकळी दोन हजार.
चौदाशे एक्कावन्न.
चौदा एक्कावन्न, साडे चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज कलर मध्ये थोडा डागी माल आहे, साडे चौदा रुपये. कुठले? नांदुर्डी ना?
नांदुर्डे.
नांदुर्डी. बर. पंधराशे अकरा रुपये मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पंधरा अकरा, एक हजार पाचशे अकरा रुपये. किती गेला?
चौदाशे.
कोणता हा? बर, हा किती गेला?
पंधरा पंचावन्न.
पंधरा पंचावन्न रुपये. साईज चांगली मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता, साईज आहे पन्नास पंचावन्न प्लस. कुठले काका?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर. गोळा साईज आहे मित्रांनो सगळी, क्वालिटी बघू शकता, साईज पंचावन्न प्लस. काय गेला माऊली?
दोन हजार पंचवीस.
कुठले कांदे?
खानगाव तडी.
खानगाव थडी, दोन हजार पंचवीस रुपये, टू थाउजंड ट्वेंटी फाय.
एकवीस एकवीस.
एकवीसशे एकवीस रुपये खानगाव थडी. सुपर क्वालिटी मित्रांनो, खानगाव थडीचा कांदा आहे, एकवीसशे एकवीस रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार जर बघितले तर पंधरा ते सतरा रुपयेपर्यंत सरासरी सुपर क्वालिटी बाजारभाव आहे मित्रांनो. बावीसशे तेवीसशे प्लस जे पन्नास प्लस साईज आहे गावठी माल बावीसशे तेवीसशे ते पंचवीसशे तीस रुपयेपर्यंत हायेस्ट आपल्याला बघायला मिळाला. सरासरी कांदा बाजार मित्रांनो पंधरा ते सतरा रुपयेपर्यंत चालू आहे. गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो आठशे नऊशे रुपयापासून तर हजार ते बाराशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी गोल्टाला बाजारभाव आहे आणि तीनशे रुपयापासून तर पंचवीसशे रुपयेपर्यंत. याच्यामध्ये जर खादीचा विचार केला तर तीनशे प्लस खाद जाती आणि पंचवीसशे तीस रुपये हायेस्टपर्यंत आपल्याला बाजारभाव बघायला मिळाले. तुमच्याकडील कांदा बाजारभाव परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.